सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या पोषण ट्रॅकर प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती चोवीस पॉईंट नऊ पॉईंट नऊ ही प्ले स्टोअरवरती आता डाउनलोड किंवा अपडेट करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या आवृत्तीमध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे किंवा एक महत्त्वाची सुविधा अंगणवाडी सेविका यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ती म्हणजे गर्भवती महिला आणि स्तनदा माता. बऱ्याचदा असं होतं की या महिलांना टी एच आर घेण्यासाठी अंगणवाडी केंद्रामध्ये येणे शक्य होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या कुटुंबातील इतर व्यक्ती टी एच आर घेण्यासाठी आल्यास अंगणवाडी सेविका यांना त्यांना एफ आर एस पद्धतीने टी एच आर देणे शक्य होत नव्हते आणि ही समस्या सोडवण्यासाठी या आवृत्तीमध्ये एक नॉमिनी म्हणून एक नवीन पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, ज्याचा उपयोग करून आता आपल्याला अशा महिलांच्या बाबतीत त्यांच्या कुटुंबातील कुणातरी एका व्यक्तीला आपल्या सिस्टममध्ये जोडून त्यांना टी एच आर देता येणार आहे. तेच आपण सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मग आपल्या मुख्य विषयाला आपण सुरुवात करूया. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला लाभार्थी यादीमध्ये जायचं आहे. बेनिफिशरीला आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर तुम्हाला गर्भवती महिला किंवा स्तनदा मातांची यादी ओपन करून घ्यायची. यादीमध्ये तुम्हाला लाभार्थ्यांची नावं दिसतील. तर आता सर्वच गर्भवती महिला किंवा स्तनदा माता यांना नॉमिनी जोडण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला जेव्हा असं वाटेल की बाबा ही महिला अंगणवाडी सेंटरमध्ये टी एच आर घेण्यासाठी येऊ शकत नाही, अशाच महिलांच्या बाबतीमध्ये आपल्याला नॉमिनी जोडायचा. म्हणजे असं बंधनकारक नाही, तुम्ही सर्वांना पण जोडू शकता, काही हरकत नाही, पण तो असं बंधनकारक नाही की तुम्ही सर्वांनाच जोडावा. तुम्हाला ज्या गर्भवती महिला किंवा स्तनदा मातांना अंगणवाडी केंद्रामध्ये येणं शक्य होत नसेल अशांच्या बाबतीमध्ये जरी देखील तुम्ही त्यांच्या कुटुंबातील कुणातरी एका व्यक्तीला जो टी एच आर घेण्यासाठी अंगणवाडीमध्ये येऊ शकेल, ज्यांच्याकडे आधार कार्ड असेल, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल आणि ते टी एच आर घेण्यासाठी येऊ शकत असतील नियमितपणे, तर तुम्ही मात्र त्यांना जोडू शकता, पण बंधनकारक नाही आहे. पुन्हा एकदा मी या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करू इच्छितो. तर ज्या लाभार्थ्याचं ज्या लाभार्थ्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला नॉमिनी जोडायचा असेल त्या लाभार्थ्याच्या नावासमोरील तीन डॉटला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वात खाली तुम्ही बघू शकता add nominee for T H R असा एक ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसतोय.
हा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसतोय, तुम्ही बघू शकता, Add nominee for T H R. आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपला अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल, जिथं तुम्हाला इथं तुम्ही बघू शकता काही महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता की सांगितलं की तुम्ही खालील लाभार्थीच्या वतीने टी एच आर मिळवण्यासाठी नामांकित व्यक्ती जोडत आहात, म्हणजे कोणाला तरी नॉमिनेट तुम्ही या ठिकाणी करत आहात. तर लाभार्थीचं नाव तुम्हाला या ठिकाणी दिसेल, त्यांच्या आधारचे शेवटचे चार अंक दिसतील आणि तुम्हाला कुठल्या तरी नॉमिनीला जोडण्यासाठी पहिल्यांदा तुमचा जो मोबाईल क्रमांक या ठिकाणी शेवटचे चार अंक दिसत आहेत, या मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी नॉमिनी जोडता येणार आहे. त्यामुळं हा मोबाईल देखील तुमच्या सोबत असणं गरजेचं आहे. त्यानंतर या व्यक्तीला नॉमिनेट करण्यासाठी काय काय आवश्यक आहे, तर त्याची ई के वाय सी आपल्याला करावी लागेल आणि त्याचा चेहऱ्याचा फोटो आपल्याला काढावा लागेल. आणि ई के वाय सी करण्यासाठी आपल्या सर्वांना माहिती आहेच की आपल्याला आधार कार्ड सोबत असणं गरजेचं आहे आणि आधार कार्डला मोबाईल नंबर देखील लिंक असणं गरजेचं आहे. तर आपण पुढं बघूया. आता हे सर्व माहिती वाचून झाल्यानंतर खाली दिलेल्या समजून घ्या बटनावर समजल्या बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्हाला इथं हा मोबाईल क्रमांक दर्शवला जाईल ज्याच्यावरती आत्ता आपण ओ टी पी पाठवणार आहे. म्हणजे हा बेसिकली लाभार्थ्याचा पोषण ट्रॅकरमध्ये रजिस्टर असलेला मोबाईल क्रमांक असेल. म्हणजे कुठलाही नॉमिनी जोडण्यापूर्वी पहिल्यांदा आपल्याला त्या लाभार्थ्याच्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी पाठवून ते सत्यापित करून घ्यावं लागेल आणि त्यानंतरच आपल्याला नॉमिनी जोडता येणार आहे. तर आपण खाली दिलेल्या ओ टी पीसाठी विनंती करा या बटनावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की एक चार अंकी ओ टी पी लाभार्थ्याच्या रजिस्टर मोबाईल क्रमांकावर पाठवण्यात आलेला आहे. तो आपण या ठिकाणी आता प्रविष्ट करू. नंतर पडताळणी करायला क्लिक करा. ओ टी पी माझ्याकडून चुकलं आहे. पुन्हा व्यवस्थित ओ टी पी टाकल्यानंतर आता आपण पडताळणी करा या बटनावर क्लिक करू. तुम्ही बघू शकता की ओ टी पी व्हेरिफिकेशन झालं आहे आणि पूर्वीप्रमाणेच या ठिकाणी संमती घेतली जाते त्यांचा फोटो काढण्यासाठी आणि ई के वाय सी करण्यासाठी. हे वाचून तुम्ही स्वीकार या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला संबंधित व्यक्तीचा आधार क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट करायचा. आता इथं आधार क्रमांक कुणाचा प्रविष्ट करायचा आहे, ज्या कुणाला तुम्ही त्या गर्भवती महिलेच्या किंवा स्तनदा मातेच्या कुटुंबातील ज्या व्यक्तीला तुम्ही नॉमिनी म्हणून या ठिकाणी जोडणार आहात त्याचा या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचा आहे. तर आपण आता आधार क्रमांक प्रविष्ट करून घेऊया.
आधार क्रमांक प्रविष्ट झाल्यानंतर आता इथं वेगवेगळे नाते दिलेले आहेत, याच्यापैकी आपल्याला एक नातं निवडायचं आहे. जसं नव नवरा असेल, सासू असेल, सासरे असतील, बहीण असेल, आई असेल, भाऊ असेल, वडील असेल, काका असतील, काकू असतील, आजी आजोबा, मुलगी मुलगा, हे सगळेच नाते याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर नणंद असेल, दीर असेल, हे सगळे नाते याच्यामध्ये दिलेले आहेत. तर आपल्याला या नात्यांपैकी ज्या कुण्या व्यक्तीला आपण इथं आता नॉमिनी म्हणून जोडणार आहोत, म्हणजे त्या गर्भवती महिलेऐवजी किंवा त्या स्तनदा मातेऐवजी ही व्यक्ती आत्ता आपल्याकडे टी एच आर घ्यायला येणार आहे. म्हणजे असं नाही आहे की या व्यक्तीला जोडल्यानंतर हीच व्यक्ती टी एच आर घेण्यासाठी आली पाहिजे. एकतर लाभार्थी स्वतः येऊ शकेल, म्हणजे गर्भवती महिला किंवा स्तनदा माता, आणि ती येऊ शकत नसेल तर ही व्यक्ती येऊ शकते. म्हणजे दोघांपैकी कोणी जरी आलं तरी आपल्याला टी एच आर देता येणार आहे. तर आत्ता आपण इथं नवरा निवडूया आणि प्रक्रिया केली या बटनावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा हे तपासलं जाईल की या व्यक्तीचा आधार क्रमांक कुण्या दुसऱ्या व्यक्तीला तर नॉमिनी म्हणून वापरला नाही ना. जर नसेल तर इथं तुम्हाला दाखवलं जाईल की हा क्रमांक वापरून तुम्ही आता ई के वाय सी करू शकता. लाभार्थ्याचा फोन जवळ असला पाहिजे हे देखील इथे आपल्याला माहिती दिलेली आहे. तर ई के वाय सी करण्यासाठी ई के वाय सीवर जा या बटनाला क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला आत्ता आपली आधीची ई के वाय सी प्रक्रिया पूर्णपणे माहितीच आहे. इथं तुम्हाला आधार क्रमांक प्रविष्ट करावा लागेल. आता आधार क्रमांक इथं कुठला टाकायचा आहे, जो आता मगाशी आपण नातं निवडताना तिथं आधार क्रमांक जो टाकला असेल तोच या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. आपण जर दुसरा या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न केला तर मात्र ई के वाय सी होणार नाही, कारण तो आधार क्रमांक त्याच्यासोबत मॅच होणार नाही. त्यामुळं ती काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. ज्याला कुणाला आपण नॉमिनी बनवत आहोत त्याचाच आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर, कॅप्चा टाकून झाल्यानंतर नेक्स्ट बटनाला क्लिक करा. नंतर तुमच्या आधार रजिस्टर मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी पाठवण्यात येईल. ही सगळी प्रक्रिया तुम्हाला माहितीच आहे आधीपासून, तो तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करून घ्यायचा आहे. नंतर कंटिन्यू बटनाला क्लिक करा. पुढं तुम्हाला आता ई के वाय सी पूर्ण झाली म्हणून असा मेसेज येईल आणि फोटो कॅप्चर करावा लागेल. इथं तुम्हाला पहिल्यांदा एक ही माहिती पोषण ट्रॅकर बरोबर शेअर केली जात आहे. अलो डिनाय असं ऑप्शन आहे, तर खालच्या अलो या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काही सेकंद वेळ या ठिकाणी लागेल आणि लगेच आपल्याला स्क्रीनवर अशा पद्धतीनं ई के वाय सी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा मेसेज तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. आणि खाली सांगितलं पण आहे की आता तुम्ही आता फेस कॅप्चर करण्यासाठी पुढे जाऊ शकता. त्याच्यासाठी इथं खाली दिलेल्या फेस कॅप्चर करण्यासाठी पुढे जा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कॅमेरा ओपन होईल. पहिल्यांदा तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन्स दिल्या जातील की आपल्याला फोटो कसा हवा आहे आणि तुम्हाला फोटो कुणाचा काढायचा आहे. ज्या व्यक्तीची तुम्ही आता ई के वाय सी केली त्या व्यक्तीचं नाव आणि फोटो या ठिकाणी दिलेला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण, प्रायव्हसीच्या दृष्टिकोनातून आपण इथं नाव आणि फोटो ब्लर केला आहे. इथं खाली तुम्हाला दिसतंय की आपल्याला लाभार्थ्याचा पूर्ण चेहरा चेहरा अशा पद्धतीनं फ्रेमच्या आतमध्ये असला पाहिजे, अशा पद्धतीनं. त्यानंतर बॅकग्राऊंड आपल्याला असं प्लेन पाहिजे, चेहऱ्यावर जास्त अंधार नसावा, प्रकाश नसावा, अशा पद्धतीनं चेहरा स्पष्ट दिसला पाहिजे. त्यानंतर खाली तुम्ही बघू शकता की मास्क किंवा चष्मा किंवा स्कार्फ घातलेला नसावा, सरळ कॅमेऱ्याकडे बघणं गरजेचं आहे. त्यानंतर एकदाच डोळे उघडझाप करायचे आहेत. ह्या काही महत्त्वाच्या पाच प्रकारच्या सूचना आहेत, हे आपल्याला पूर्णपणे वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर फोटो कॅप्चर करा या बटनावर क्लिक करायचं आहे. आपल्याला आता जो नॉमिनी आहे त्याचाच फोटो या ठिकाणी काढायचा आहे, ज्याची आपण ई के वाय सी केली आणि तुम्हाला वरती इथं फोटो पण दाखवलेला आहे. फोटो कॅप्चरला क्लिक केल्यानंतर कॅमेरा ओपन होईल आणि आपल्याला फोटो काढता येईल. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की फोटो काढण्यासाठी खालच्या ज्या दोन कंडिशन आहेत त्या पूर्ण होणं गरजेचं आहे. काही वेळ स्थिर मोबाईल धरल्यानंतर फोटो कॅप्चर होईल. आपण वेट करूया. आता इथं तुम्ही बघू शकता फोटोवर प्रक्रिया होत आहे, कृपया प्रतीक्षा करा असा मेसेज आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. म्हणजे एक दोन तीन चार सेकंदामध्येच हा फोटो या ठिकाणी कॅप्चर झाला आहे. याच्यापेक्षा जास्त वेळ व्यवस्थित वातावरण असेल, बॅकग्राऊंड प्लेन असेल आणि इंटरनेट व्यवस्थित असेल आपल्याकडं, तर आपल्याला कुठली अडचण या ठिकाणी येणार नाही. कारण ई के वाय सी प्रक्रिया करण्यासाठी आणि फोटो कॅप्चर करण्यासाठी आपल्याकडे इंटरनेट असणं आवश्यक असतं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता तुम्हाला फोटो काढून झाल्यानंतर आधारवरील फोटो आणि आता तुम्ही काढलेला फोटो हे दोन्ही आजूबाजूला दर्शवले जातील. आता दोन्ही एकच व्यक्ती असतील, म्हणजे एकच असतील, त्यात काही शंका नाही, कारण तुम्हाला सगळ्यांना आत्ता ही पूर्ण सवय झालेली आहे, तुमचा सर्वांचा सराव झालेला आहे, त्यामुळं जर चुकीचा फोटो असण्याची शक्यता नाही. पण तुम्हाला जर वाटत असेल किंवा मी जो फोटो काढला आहे त्याच्यामध्ये अंधार दिसतोय किंवा बॅकग्राऊंड व्यवस्थित आलेलं नाही आहे आणि चेहरा स्पष्ट दिसत नाही आहे, असं जर काही वाटत असेल तर पुन्हा तुम्हाला फोटो काढण्याचा ऑप्शन या ठिकाणी आहे. परंतु जर फोटो व्यवस्थित असेल तर तुम्हाला मात्र इथं हा फोटो आधारच्या फोटोसोबत सत्यापित करायचा आहे. त्यासाठी फोटो सत्यापित करा या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सिस्टम काय करेल की हा फोटो डेटाबेससोबत व्हेरीफाय करून बघेल, पडताळेल. त्यासाठी आपल्याला थोडासा वेळ या ठिकाणी लागू शकतो. आणि पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी चेहरा पडताळणी यशस्वी झाली असा मेसेज या ठिकाणी येईल आणि त्याच्याच खाली तुम्हाला या व्यक्तीला नॉमिनी म्हणून जोडण्यात आलेले आहे असा मेसेज देखील येईल. तुम्ही जेव्हा पूर्ण झाले या याच्यावर क्लिक कराल तेव्हा या लाभार्थीच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला हे नाव दिसेल. तर आपण या ठिकाणी आता क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर तुम्ही पुन्हा लाभार्थ्याच्या आत्ता यादीमध्ये जाल. आपण लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये जाऊन बघूया आता की आपल्याला ते नाव दिसतंय का. या लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये आपण नॉमिनी जोडला आहे, तर आपण इथं बघूया. आता लाभार्थ्याच्या नावावरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर तुम्ही आत्ता बघू शकता की ही व्यक्ती जी आहे ती तुम्हाला हिचं नाव आणि शेवट आधारचे शेवटचे चार अंक समोर एक्स एक्स लिहिलेलं आहे आणि ही व्यक्ती कोण आहे त्याचं नातंसुद्धा नवरा इथं लिहिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आत्ता तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्ही नॉमिनी म्हणून कुणाला जोडले त्याचं नाव देखील दिसेल. म्हणजे जेणेकरून ही व्यक्ती पुढच्या वेळेस जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला त्यांचा फोटो काढून त्यांना टी एच आर देता येईल. म्हणजे आत्ता तुम्ही गर्भवती महिला आणि स्तनदा मातांच्या बाबतीमध्ये एकतर ते आले तर देखील टी एच आर देऊ शकतात, अन्यथा त्यांनी त्यांच्या कुटुंबातील ज्या व्यक्तीला नॉमिनेट केलं असेल की बाबा माझ्याऐवजी हे येतील, एकतर मी येईल किंवा माझे पती येतील, माझे सासू येईल, माझे सासरे येतील, माझे दीर येईल, माझे नणंद येईल किंवा माझा मुलगा येईल, माझी मुलगी येईल, त्यांच्यापैकी कुणी देखील येऊन ज्या ठिकाणी टी एच आर प्राप्त करू शकतो, पण तुम्हाला नॉमिनी म्हणून त्याला जोडावं लागेल. आणि मुलांच्या बाबतीमध्ये अट ही आहे की किमान अठरा वर्ष वय असणं गरजेचं आहे. अठरा वर्षापेक्षा कमी असलेल्या व्यक्तीला आपल्याला नॉमिनी म्हणून जोडता येत नाही आणि <clears throat> एक नॉमिनी एकाच व्यक्तीला जोडता येतो, म्हणजे एकच व्यक्ती अधिक लाभार्थ्यांसाठी नॉमिनी राहू शकत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या बाबींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता टी एच आर देताना याचा कसा उपयोग होईल, तर जेव्हा तुम्ही याच्यामध्ये जाल डेली ट्रॅकिंगमध्ये, तेव्हा तुम्हाला जिथं लाभार्थीचा फोटो दिसत असतो, फोटो काढण्यासाठी की कुणाच्या फोटोने आपण आत्ता टी एच आर देणार आहोत, तिथंच आता दुसरं एक ऑप्शन ॲड होणार आहे. आता हे आपण जोडलं हे दुसऱ्या दिवशी तुम्हाला टी एच आरच्या पेजवरती दिसेल, पण आपण एक्झाम्पल म्हणून इथं बघतोय. आत्ता आपण जे जोडलेलं नाव आहे ते लगेच आपल्याला टी एच आरच्या स्क्रीनमध्ये दिसणार नाही, ते दुसऱ्या दिवशी दिसेल. त्याला अपडेट व्हायला वेळ लागतो. तर आपण दुसरी एखादी प्रोफाईल फक्त तुम्हाला कळेल यासाठी आपण या टी एच आरच्या स्क्रीनमध्ये येतोय. टी एच आरला क्लिक केल्यानंतर आता इथं तुम्ही बघू शकता की इथं दोन व्यक्तींचा तुम्हाला आता चेहरा दिसत असेल किंवा फोटो दिसत असेल. एक तर स्वतः लाभार्थी आणि ज्या व्यक्तीला तुम्ही नॉमिनेट केलं असेल ती व्यक्ती. म्हणजे आता टी एच आर प्रदान करत असताना तुम्हाला हे दोन ऑप्शन उपलब्ध असतील. जर सपोज लाभार्थी स्वतः आला असेल तर तुम्हाला पहिला पर्याय निवडायचा आहे आणि त्यांच्या कुटुंबातील नॉमिनी म्हणजे ज्यांचा फोटो तुम्हाला इथं दिसतोय ती आली असेल तर तुम्हाला दुसरा पर्याय निवडायचा, ना नॉमिनी जे व्यक्ती असेल ती, आणि त्यानंतर प्रक्रिया करा याच्यावर क्लिक करून तुम्ही फोटो काढून त्यांना टी एच आर देऊ शकता. तर अशा पद्धतीनं आता गर्भवती महिला आणि स्तनदा मातांच्या बाबतीमध्ये त्यांना जर अंगणवाडी केंद्रामध्ये टी एच आर घेण्यासाठी येणं शक्य नसेल तर ते त्यांच्या कुटुंबातील वेगवेगळ्या प्रकारचे नाते तुम्हाला मी मगाशी दाखवले त्यांच्यापैकी कुणीतरी एक व्यक्ती नॉमिनेट करू शकतात. एकदा त्या व्यक्तीला नॉमिनी म्हणून जोडल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये आपल्याला बदल करता येत नाही. त्यामुळं अशाच व्यक्तीला नॉमिनी म्हणून जोडायचं जी व्यक्ती त्यांची पत्नी किंवा त्यांच्या कुटुंबातील जो कोणी लाभार्थी असेल, गर्भवती महिला किंवा स्तनदा माता, त्यांच्याऐवजी अंगणवाडी केंद्रामध्ये येऊन टी एच आर घेऊन जाऊ शकतील, जेणेकरून तुम्हाला एफ आर एस प्रक्रियेद्वारे त्यांना टी एच आर देणं शक्य होईल. त्यामुळं याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. अपेक्षा आहे की तुमच्या सर्वांसाठी हा जो फीचर आहे हा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरेल ठरेल आणि ज्यावेळेस गर्भवती महिला, स्तनदा माता यांना शक्य होत नसेल अंगणवाडीमध्ये येणे, तेव्हा त्यांच्या कुटुंबातील तुम्ही नॉमिनेट किंवा त्यांनी नॉमिनेट केलेल्या व्यक्तीला येऊन तुम्हाला टी एच आर प्रदान करणं सोपं होईल आणि तुमच्या टी एच आर वितरणामध्ये अडथळा निर्माण होणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही सर्व प्रक्रिया व्यवस्थितपणे कळली असेल अशी अपेक्षा ठेवतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपला असं सांगतो आणि याचा उपयोग आपण आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये व्यवस्थित कराल अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.